सारी दुनिया भलती सलती, गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भल.
अरे लका मागल्या, तुझं पर डोक्याचं इमानतळ झालं लका. पुरगी बिरगी बघून लग्न कर, नाही तर तू सवट्यावली तरी आण दोन लेकराची, म्हणजे आयतात पप्पा होशील लका.
ए आली, मला नाही कुणाची खबर, एकच कुदा ठेवून जाईल जबर.
हॅलो, गायकवाड बोलताय का? बर बर बरं झालं तुम्हीच फोन उचलला राव. अव ते तात्या तुम्हाला हाणायला आलाय तिकडं. तुम्हाला जर गावाकडच्या लपडी सपडी बाता बघायच्या असतील ना तर थांबा 5 मिनिटं, लपडी येते ती. लपडी आल्यावर तुझं मध्ये काय गोळबीळ केला तर तुझ्या अशी टाकल्यात बुक्की घालीन.
तुमचं परत जुळल.
मग आता तुटल्याला बरं, पण तुटल्याला नको उठीत ना, उठतो भीत ना.
काय
हा, तुटल्याला बरं माझं उठीत ना. आता मी माझं सगळं विकतो आणि संगोबाला तुम्हाला देतो आणि मी बसतो गावात भीक मागत.
पोरी करती फॅशन भारी, म्हाताऱ्याच नकर. पोरी करती फॅशन भारी, म्हाताऱ्याच नकर. काय बिघडतय आबा आता हाय का बर? काय बिघडतय आबा आता हाय का बर?
माझं जीवाचं बबड.
तात्या हात सोडा बर का.
मी तुम्हाला माझी जमीन नावाव करून देतो.
तात्या तुम्हाला हात सोडा म्हणलंय.
मी बंगला बांधून देतो.
तात्या हात सोडा म्हणलंय तुम्हाला.
मी बुलेट गाडीवर फिरतो.
तात्या तुम्हाला हात सोडा म्हणलंय मी चांगल्या वाणी.
सांगू, मी तुला सोन्या नाण्याने मडवीन.
नका संगीतावानी घाबरल्यावानी दिसते त्याने एवढ्या लगबगीनं कुठं निघाले त्या? काहीतरी 100% भानगड दिसती.
लई मोठ्या आशाने इतक्या लांब आली आणि आमचीच फजिती झाली.
लोकांनी ती बघ की आली होय. अरे आली नाही ती बघ की संगूबाई कस काय आली इकडं?
हा तर सोन्या अरे आपण तर पिवळी पेप्सीला बोलावलं होतं आणि पांढरी लस्सी कुठून आली मधीच?
बोल की.